नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोह माया. आजचा बेत आहे पनीरची भाजी. पनीरची भाजी कसली पण बनवू द्या, पण खूप छान होते. पण तुम्ही ना कधी पनीरची भाजी खाल्ली आहे का अशा पद्धतीने की फक्त तूप वापरलेलं आहे, मसाला भाजण्यापासनं ते भाजी करेपर्यंत ना यामध्ये फक्त तूप वापरलेलं आहे. भाजीसाठी ना खोबरं, तीळ, कांदा, टमाटर, लसूण, अद्रक छान असं तुपामध्ये भाजून घ्यायचं. मग टाकायचं थोडंसं मीठ. मीठ टाकून झालं ना मिक्स करायचं आणि 5 ते 10 मिनटाची वाफ घ्यायची. वाफ घेतली ना टमाटर पूर्ण मेल्ट झालेला आहे आणि भाजीमध्ये ना कांद्याचा पण अजिबात वास येत नाही. भाजलेला मसाला थंड झाला ना की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि छान अशी ग्रेव्ही करून घ्यायची. ही ग्रेव्ही करताना ना मस्तपैकी एकदम बारीक करून घ्या बरं का. आता ना इथं पनीरचे ना तुकडे करून घ्यायचे आहेत. मी याचे चौकोनीच तुकडे केलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीने करा, लंबोळके केले ना तरी पण चालतील. आता ना कढईमध्ये टाकायचे आपल्याला इथं पण तूप. तूप टाकून झालं ना आपल्याला इथं पनीरचे पीस ना छानपैकी फक्त हलके भाजून घ्यायचे आहेत. पनीरचे पीस ना आपल्याला इथं जास्ती ब्राऊन करायचे नाहीत, हलके भाजून घ्यायचे आहेत. आता पनीर आपण इथं काढून घेणार आहे. आता एक वाटी घ्यायची, त्यामध्ये मसाले घ्यायचे. चमचाभर धना पावडर, गरम मसाला, हळद घ्यायची आणि इथं मी ना 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे. मसाल्यामध्ये पाणी टाकून झालं ना मसाला छान पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता त्याच कढईमध्ये आपण टाकणार आहे इथं तूप. तूप टाकून झालं ना की ह्याला आपण फोडणी देणार आहे शहाजिऱ्याची. शहाजिरे तडतडून झाले की लगेचच आपण मिक्स केलेला मसाला छान असा परतून घ्यायचा आहे, छान तेल सुटूस्तवर. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मसाला इतका छान परतलेला आहे ना, खूप असा सुंदर त्याला वरी तुपाची तरी आलेली आहे. लगेचच बारीक केलेली ग्रेव्ही टाकायची आणि मस्तपैकी परतून घ्यायची. आता टाकायचं लगेचच पनीरचे तुकडे. पनीरचे तुकडे टाकले ना 2 मिनटं मसाल्यामध्ये छान पनीर परतून घ्यायचं. मग लगेचच टाकायचं थोडंसं चवीपुरतं मीठ. मीठ आपण मसाल्यामध्ये पण बारीक करताना टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ ना थोडंच टाकायचं. घोटभर पाणी टाकायचं, पाणी छान मिक्स करायचं ग्रेव्हीमध्ये आणि इथं ना 5 ते 10 मिनटाची छान अशी वाफ करून घ्यायची की जेणेकरून जो मसाला आहे ना तो पनीरमध्ये ना मस्तपैकी वास आला पाहिजे. आता टाकायचं तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी. मी इथं ना 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे, तुम्ही कमी जास्ती करू शकता. भाजी उकळली ना बारीक गॅस करायचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि तरी यूज तोपर्यंत भाजी उकळून द्यायची. आता तयार झालेली आहे आपली तुपाच्या फोडणीची पनीरची भाजी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असली ना तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि ही तुपाच्या फोडणीची पनीरची भाजी ना एकदा नक्की करून बघा. आमच्या घरातल्यांना तर सर्वांना ही पनीरची भाजी आवडली. आत्ता वेळ आहे तुमची. असा कापलेला गोल रिंगमध्ये कांदा आणि त्याच्यासोबत लिंबू, इतकी भारी भाजी लागते ना, नक्की शेअर करा.